Friends, welcome to my new blog. आजचा ब्लॉग मी घरीच शूट करणार आहे, कारण बाहेर जायला आम्हाला कोणालाही वेळ नाही आहे. सो संध्याकाळी झालेली आहे, जेवणाची तयारी. त्यात संध्याकाळी आमचं रोजचं काम असतं की दिवा लावणं. तर मी तुम्हाला दाखवते. तर छोटासा देवारा आहे, त्याच्यामध्ये सगळे कुलदेवत आहेत. तर आता रोज संध्याकाळी आम्ही शुभंकरोती म्हणतो, माझी मुलगी आणि मी दिवा लावते, पण आज ती नाही आहे घरात, सो आज मी दिवा लावते. संध्याकाळचं दिवा लावलं की घरातलं वातावरण सुद्धा खूप सुंदर होतं, छान वाटतं, खूप पॉझिटिव्ह वाटतं. रोज संध्याकाळी दिवा, धूप आणि अगरबत्ती घरामध्ये झाली पाहिजे, त्याच्याने घरामध्ये खूप सारी पॉझिटिव्हिटी येते. संध्या दीप नमस्ते. इथे माझी तुळस आहे, इथे मी तुळशीला पण अगरबत्ती लावते. रोज संध्याकाळी तुळशीला दिवा आणि अगरबत्ती लागली पाहिजे. घरातलं वातावरण शुद्ध आणि पवित्र होतं. सो माझी सुरुवात संध्याकाळची अशी असते, तुमची कशी असते नक्की कमेंट करून सांगा. आता जेवणाची तयारी. जेवायला काय करायचं हा सगळ्या जगातील सगळ्या बायकांना पडलेला प्रश्न. जेवायला काय करायचं? जेव्हा मला सुचत नाही जेवायला काय करायचं, तेव्हा माझा फिक्स आयटम असतो डाळ आणि वरण. डाळ राईस मी बनवते आणि त्याच्यामध्ये शेकटाच्या शेंगा टाकून. डाळ राईस पचायला सुद्धा खूप हलकं असतं आणि शक्यतो आम्ही ट्राय करतो रात्रीच्या वेळेस डाळ राईस.
शकता, पण रात्री मुगाची डाळ आणि
ए, सी आणि भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. चे प्रमाण सुद्धा याच्यामध्ये बऱ्यापैकी असतं. हाडासाठी चांगली असते, पचनाला सुद्धा चांगली असते. ती पण शेवग्याची शेंग खूप पौष्टिक आहे. सो आज ही शेंग टाकून मी डाळ बनवते. आपण आता फोडणीची तयारी करूया. <clears throat> तुम्ही बघू शकताय एका साईडला माझं कटिंग पण चालू आहे आणि फोडणीची तयारी पण चालू आहे. ॲक्च्युली मुगाची डाळ ही आहे ती पटकन शिजते, फक्त तुम्ही अर्धा तास तिला भिजत ठेवा किंवा 10-15 मिनिटं ठेवली तरी चालेल. ती शेंगांबरोबर ती व्यवस्थित शिजली जाते. मुगाची डाळ आणि भात हे कॉम्बिनेशन खूप भन्नाट लागतं. मुगाची डाळ ही शक्यतो भाताबरोबरच खातात. खरंच रोजचा प्रश्न असतो जेवायला काय बनवायचं. सकाळी डब्याला तर होऊन जातं, पण संध्याकाळी काय बनवायचं जेवायला?
संध्याकाळी हलकं फुलकंच बनवायचं, शक्यतो तरी मी हलकं फुलकंच बनवते. डाळ राईस थोडा थोडा आणि दुपारची जी भाजी असेल पेंडिंग ती. तुम्हाला कधी प्रश्न पडत नाही का, ज्या लेडीज माझा व्हिडिओ बघतात त्यांना, की संध्याकाळी दुपारी जेवायला, लंचला, डिनरला, ब्रेकफास्टला काय बनवायचं? माझा सगळा मेनू ठरलेला असतो. तुम्ही बघू शकता माझ्या फ्रीजवरती काय काय लिहिलं आहे. हा सगळा मेनू आहे माझा, टाईमटेबल आहे, कधी काय बनवायचं हे सगळं टाईमटेबल मी वीकमध्येच पूर्ण रेडी करून ठेवते. आणि जेव्हा कंटाळा आला तर मी डाळ आणि राईस बनवते. तर माझा पूर्ण मेनू फ्रीजवरती असतो वीकचा, की या वीकमध्ये मला काय काय बनवायचं आहे, काय काय भाज्या आणायच्या आहेत, काय काय सामान आणायचं आहे. फ्रीज माझा पूर्ण भरलेला आहे लिस्टनी, मंडे, ट्यूजडे, वेनसडे. कारण मुलीला टिफिनमध्ये पण वेगवेगळे प्रकार द्यावे लागतात, ती तेच तेच आयटम नाही खात. कधी सँडविच, कधी इडली, कधी ढोकला. गरम झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एका साईडला मी भात पण ठेवला आहे. ठीक आहे, तर राई आणि जिऱ्याची पहिला फोडणी देऊया आपण. राई जिरं माझ्या सगळ्या भाज्यांमध्ये असतं, मला खूप आवडतं. खूप जण असे असतात की राई टाकत नाही, आवडत नाही, पण मला आवडते. त्याच्यानंतर कढीपत्ता आणि कांदा, लसूण एखादा या दोन पाकळ्या टाकून द्या, छान लागतं. लसणाला पण खूप चांगली टेस्ट येते. ही डाळ 10-15 मिनिटात शिजते, जास्त वेळ लागत नाही या डाळीला. ठीक आहे, कांदा गोल्डन झाला की लगेच मीठ, कारण मिठामुळे काय होतं, कांदा लवकर शिजतो. एका साईडला माझा भात शिजतोय, बघू शकाल.
डाळ आणि भात याच्याबरोबर लोणचं आणि पापड याचं कॉम्बिनेशन खूप चांगलं आहे. किंवा मी सफेद कांदा कापते. कांदा गोल्डन झाला की टोमॅटो टाकून द्या. टोमॅटो तुम्ही जाडा कापला तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण तो शिजणारच आहे. नंतर हळद, मी तिखट नाही टाकत या डाळीमध्ये, कारण माझी मुलगी जास्त तिखट खात नाही, त्यामुळे शक्यतो मी ट्राय करते ही डाळ येल्लो पिवळ्या कलरची बनवायची. तुम्ही याच्यात मसाला टाकला तरी ती डाळ खूप सुंदर लागते, कारण ती मुगाची डाळ आहे, खूप चांगली चव लागते. आता 10-15 मिनिटात ही डाळ तुमची रेडी होणार. जास्त वेळ लागत नाही मुगाच्या डाळीला, शेंग पण लगेच शिजली जाते. डाळ शिजते तिथपर्यंत आपण पापड तळूया. डाळ भात आणि पापड नसेल तर आमच्याकडे कोण डाळ भात खाणारच नाही, पापड पहिला पाहिजे. सो पापडसाठी कढई, सो पापड तळून घेऊया. डाळ भात बरोबर आमच्याकडे तळलेला पापड लागतो, नाही तो मी शक्यतो पापड भाजून घेते, पण वरण आणि भात याचं कॉम्बिनेशन असेल तर पापड तळूनच खायचा, खूप टेस्टी लागतो. गरम तेल झाले तर पापड दोन्ही साईडून चांगला फ्राय करून घ्या, कुरकुरीत. पापड मला तळलेलाच आवडतो, भाजलेला नाही. तळलेला पापडला खूपच छान टेस्ट लागते. बघा डाळीला पण छान उकाळा आलाय, एका साईडला भात शिजतोय. बोली ना, हा जो कधी जेवणाचा कंटाळा आला ना की सगळ्यात झटपट होणारा आयटम आहे वरण भात आणि मुगाची डाळ, तुरीची नाही, मुगाची डाळ पटकन शिजते, जास्त वेळ लागत नाही. आणि शेंग असेल तर शेंग कंपल्सरी नाही शेंग टाकणार, शेंग असेल तर टाका. शेंगेमुळे भाजीला अजून चव डाळीला अजून चव लागते.
मग डाळ पण शिजत आली चांगल्या प्रकारे. आणि एका साईडला भात. 10-15 मिनिटात होणारं डिनर म्हणजे डाळ वरण भात आणि त्याच्यावरला पापड आणि लोणचं. आणि कांदा असेल, सफेद कांदा जेवणावर अप्रतिम. सफेद कांदे मी माझ्या माहेरून आणते. सो फ्रेंड्स, माझी छान मुगाची डाळ रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि एका साईडला मी जो भात ठेवलेला तो पण भात चांगल्या प्रकारे शिजलाय, डाळ पण झालेली आहे. आता डाळीवर किंवा डाळ झाल्यानंतर त्याच्यावर मस्त अशी कोथिंबीर घालायची, जेणेकरून डाळीला अजून चांगला स्वाद येईल. बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर डाळ रेडी झालेली आहे आणि भाताबरोबर किती अजून सुंदर लागणार. आजचा मेनू माझा रेडी झाला आहे. तर कमेंट करून मला नक्की सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला. नक्की ट्राय करा मुगाची डाळ आणि भात. कशी वाटली माझी आजची रेसिपी आणि आजचा ब्लॉग नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you. लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much. Like आणि सबस्क्राईब.